आता पुन्हा एकदा चालू केली मी लाईव्ह, तर या सर्वांनी लाईव्हला लाईव्हला लाईक करा. चॅनलमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला या लवकर, कमेंट करा. कट नाही झाली होती लाईव्ह, नेटवर्क गेलं होतं तर कटच नाही होत होती. मग मी स्विच ऑफ वगैरे केला मोबाईल, परत चालू केला. आता बघू काय होतं काय नाही. नेटचा प्रॉब्लेम आला होता थोडा, नेटवर्क प्रॉब्लेम, संपलं होतं नेट त्याच्यामुळे.